नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत. मी Vilas karambele घेऊन आलो इथे तुला राशीसाठी फेब्रुवारी 2024 हा महिना कसा जाईल. संमिश्र परिणाम घेऊन आलेला हा महिना आहे. म्हणजे काही क्षेत्रात खूप फायदा होऊ शकतो, तर काही क्षेत्रामध्ये अडचणी किंवा आव्हानं तुम्हाला फेस करावे लागू शकतात. दुसरं असं की खर्च नियंत्रणात करायचा आहे. आर्थिक ताणतणाव तुम्हाला या महिन्यात येऊ शकतो. शिक्षण आणि कार्यक्षेत्र तुमचं अतिशय चांगलं परिणामकारक होणार आहे, फलदायी होणार आहे. विदेशी जाण्याचा कुठचाही योग या महिन्यात बनत नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आरोग्य तुमचं सांभाळायचं आहे. आता स्पेसिफिकली जर बघितलं आपण कार्यक्षेत्र अनुकूल महिना आहे. सूर्य आणि बुध ग्रहाची उत्तम अशी साथ तुम्हाला हा महिना घेऊन येणार आहे आणि कामाला तुम्ही जास्तीत जास्त महत्त्व देणार आहे. खूप मेहनत कराल. तसंच तुमचे विरोधक तुम्हाला या महिन्यात त्रास देणार आहेत कार्यक्षेत्रामध्ये, परंतु तुमची चिकाटी आणि तुमची मेहनत या दोन्ही गोष्टींनी तुम्ही यश हे संपादन करणार आहे, यात काही शंका नाही आहे. सहकारी तुमचे जे असतील ते तुम्हाला पूर्णपणे साथ देणार आहेत, त्यांचं समर्थन तुम्हाला कंप्लीट मिळणार आहे. नोकरीमध्ये तुम्हाला वरिष्ठ आणि कनिष्ठ हे दोन्हीही समजून घेऊन व्यवस्थितशीर सगळं सुरळीत असं चालणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही एक वेगळा ठसा तुमचा उमटवणार आहात आणि त्यामध्ये तुम्ही आकर्षणाचा विषय बनणार आहात. दुसरं असं की व्यापाराची उन्नती आहे या महिन्यामध्ये. नवीन योजना किंवा नवीन संकल्पना, नवीन नियोजन <coughs> तुम्ही राबवू शकता आणि त्यातून तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. चांगले इन्कम किंवा चांगलं आर्थिक स्थिती घेऊन आलेला हा महिना आहे. आर्थिक बाबतीत जर स्पेशल बघितलं तर राहू केतू 12व्या ठिकाणी असल्यामुळे कुठेतरी खर्चांचा डोंगर तुमच्यासमोर उभा राहणार आहे. अचानक खर्च जे तुम्ही टाळू शकत नाही असे तुमच्यासमोर येऊन उभे राहतील. नियंत्रण फक्त ते जर नीट केलं, मॅनेजमेंट प्रॉपर केली तर तुम्ही ह्या महिना व्यवस्थित घालू शकता. तुमचा जास्तीत जास्त खर्च तुमच्या सुखसुविधांवर किंवा ऐशो आरामावर खर्च होणार आहे. भाऊ बहिणीवर तुमचा जो बहिणीबरोबर प्रवास होऊ शकतो, त्या प्रवासावर तुम्ही खर्च करू शकता, एखादी सहल वगैरे काढू शकता. मालमत्ता तुमची जी स्थावर मालमत्ता असेल त्यातून खरेदी विक्री करून तुम्हाला योग्य तो नफा मिळण्याचे पूर्ण योग या ठिकाणी बनत आहेत, त्यातून फायदा होणार आहे. उत्तरार्धामध्ये तुम्हाला हा महिना अतिशय सुबक आणि आर्थिक उत्पन्न चांगलं घेऊन आलेला आहे. आरोग्याचा विचार केला तर संमिश्र परिणाम आहे. शक्यतो तुम्ही बाहेरचे जेवण वगैरे किंवा खाद्यपदार्थ खाऊन तुमची स्वतःची जी तब्येत आहे ती बिघडून घेण्याचे योग या ठिकाणी बनत आहेत, त्यामुळे नियंत्रण ठेवा.
चुकीच्या सवयी ज्या आहेत तुमच्या आहाराच्या विहाराच्या त्या तुम्ही टाळल्या पाहिजे किंवा त्या सुधारणा केल्या पाहिजे की जेणेकरून तुम्हाला ॲसिडिटी, अपचन किंवा पोटाशी निगडीत आजार होऊ नये. प्रेम आणि वैवाहिक जीवनाबद्दल जर आपण बोललो तर प्रेमात असाल तर स्वतःला सिद्ध कराल, प्रूव्ह कराल स्वतःला. त्याच्यामध्ये आपल्या तुमच्या जोडीदाराकडून तुमच्याकडे एखादी मागणी होऊ शकते आणि तुम्ही थोडेसे कुठेतरी बुचकळ्यात किंवा मानसिक चिंतेमध्ये जाऊ शकता की असं का झालं, परंतु काही अडचण नाही आहे, तुम्ही ती मागणी पूर्ण करणार आहात, यात काही शंका नाही आहे. तुमचं नातं हे परिपक्व होणार आहे. विश्वास तुमच्या नात्यातला दिवसेंदिवस वाढणार आहे. वैवाहिक जीवनासाठी खूप छान छान असा महिना आहे. दुसरं असं की विवाह इच्छुक मंडळींची विवाहाची बोलणी किंवा विवाह होतील, ठरलेले विवाह असतील ते होतील किंवा विवाहाची बोलणीसुद्धा होऊ शकतात. चांगला वैवाहिक जोडीदार त्यांना लाभू शकतो. वैवाहिक आयुष्यामध्ये समस्या तुम्हाला कमी आहेत, फक्त एक दुसऱ्याला समजून घ्यायचं आहे. जोडीदार कदाचित तुमचा भावनिक होऊ शकतो, एकमेकांच्या विचाराने तुम्ही चालायचं आहे आणि जोडीदाराच्या नावावर एखादा नवीन व्यवसाय तुम्ही कदाचित करू शकता या महिन्यामध्ये. परिवाराबद्दल विचार केला तर अतिशय अनुकूल असा महिना आहे. चांगले सामंजस्य, चांगला भाईचारा ज्याला बोलतो आपण, तो तुमच्या परिवारामध्ये राहणार आहे. परिवाराकडून तुम्हाला एक महत्त्वपूर्ण निर्णय असा मिळणार आहे आणि त्या निर्णयामुळे तुमचा कुठेतरी फायदा होणार आहे. परिवारातील संपत्ती खरेदी विक्री होऊ शकते वडिलोपार्जित, त्यातून तुम्हाला आर्थिक आवक मिळू शकते आणि ती संपत्ती किंवा स्थावर मालमत्ता परिवाराची ही पूर्णपणे एकमताने विकली जाणार आहे किंवा खरेदी केली जाऊ शकते. भाऊ बहिणींची साथ पूर्णपणे आहे, त्यामुळे तुमचा आत्मविश्वासाची पातळी ही या महिन्यामध्ये अतिशय चांगली असणार आहे. वडिलांची तब्येत कुठेतरी तुम्हाला सांभाळायची आहे. तर मित्रांनो, हे होतं फेब्रुवारी 24 तुला राशीसाठीच असलेलं महिन्याचं राशीफळ. आता या ठिकाणी पाहतोय आपण उपाय काय आहे. गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. विद्यार्थी जे विद्यार्थी शिकत असतील त्यांना तुम्ही मदत करायची आहे, मग ती आर्थिक असेल किंवा त्यांच्या शालेय उपयोगातल्या वस्तू तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि जे दिव्यांग आहेत, अपंग आहेत, त्यांना कुठेतरी भोजन जर तुम्ही केलं तर तुम्हाला त्याच्यातून बऱ्यापैकी फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.